आवरेज चांगले मिळाले, टिकवण क्षमता चांगली वाटली. गेल्या तीन वर्षापासून मी यांचे खतं वापरतो.
आमची क- क- उन्हाळ्याची लागण जे आगात प्लॉट होते त्यांना तीन साडेतीन असं ॲव्हरेज भेटले, चार.
हं, हं. हं.
आमची सोळा जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत लागण चालली.
बरोबर.
साधारण साडेसोळा साडेसोळा बिघे कांदे लावलेले होते.
बरोबर.
तरी आम्हाला पण एवढं लेट असून हे जय किसानचं खत आम्ही तीन वर्षापासून वापरतोय.
हं. बरोबर.
आता हे चौथं वर्ष येईल, तरी आम्हाला सहा प्लस ॲव्हरेज दिलं.
कांद्याची टिकवण क्षमता, कलर एक नंबर आहे. आवरेजमध्ये कमीत कमी एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल प्लस आवरेज निघालेले आहे.
साधारण एक्केचाळीस ट्रॅक्टर होते, त्याच्यातले पंधरा एक ट्रॅक्टर विकले, बाकी सगळे स्टोरेज आहे.
हां.
आवरेज चांगले मिळाले, टिकवण क्षमता चांगली वाटली. गेल्या तीन वर्षापासून मी यांचे खतं वापरतो. कांद्याची टिकवण क्षमता, कलर एक नंबर आहे.
निघाली.
कलर एकदम मस्त आहे, क्वालिटी मस्त आहे आणि साईज पण मस्त आहे.
तुम्ही समाधानी आहेत?
हो, समाधान.
रासायनिक तुलनेत कमीत कमी पन्नास टक्के खर्च कमी आहे. रासायनिक जोनी जर घ्यायला गेलं अठराशे चाळीस घ्या, दहा सव्वीस घ्या, कोणत्या आठ रुपयाला एक बॅग आहे.
हं. अठराशे रुपयाला.
हो, तर असं कमीत कमी पन्नास टक्के बचत आहे आपल्या खतामध्ये. आणि इकडे रासायनिक तेवढ्या याच्यामध्ये दोनच गोण्या येतात.
हां. बरोबर. तर
हो, आणि रिझल्ट त्यांचा रिझल्ट खूप छान आहे.
हो.
लोक म्हणत होते का ॲव्हरेज भेटणार नाही, पण त्या परिस्थितीनुसार आम्हाला सहा प्लस ॲव्हरेज भेटलं.
हो.
खत जे किसानचं जे GREENINDIATECHNOLOGY खत वापरल्यामुळे आम्हाला चांगलं ॲव्हरेज भेटलं. बाकीच्या शेतकऱ्यांनी त्याचा विचार करून सर्वांनी हे खत वापरावं असं माझी मनोमन इच्छा आहे.
आम्ही हे खत घेतलं तर आम्हाला योग्य योग्य निर्णय भेटला आणि क्वालिटी चांगली आली मालाची. आम्ही पण शेतकरी वापरावं असं आम्हाला वाटतं.
शेतकऱ्याने रासायनिक खतं सोडून वापरायला पाहिजे ORGANIC खतं आपले जे किसानचे.
हां.
आता सगळी सोळाशे सतराशे अठराशे या रेंज गोण्या भेटतात आता.
तर आपलं
तसं आपला जे किसानचा सहा गोण्याचं किट आणि
तर म्हणजे एका गोण्याच्या किमतीत दोन गोण्या पडताय, म्हणजे तुम्हाला साधारणतः तीन गोण्यांच्या किमतीत सहा गोण्या पडू राहिल्या आहे.
हो क्वांटिटीमध्ये भेटतं का
तीन वर्षापूर्वी वापरले वापरले एक एकरासाठी उत्तम रिझल्ट आले. कमीत कमी दोनशे क्विंटल एकरी कांदे मिळाले.
ती खासियत या खताची. रासायनिक खत एकदम कमी प्रमाणात वापरतोय.
बाकीच्या शेतकऱ्यांचं यावर्षी वातावरण खराब असल्यामुळे कमीत कमी एकरी पन्नास साठ क्विंटल आवरेज निघाले. माझं कमीत कमी एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल आवरेज निघाले. आणि टिकवण क्षमता हे कलर पाक कसा आहे. तर आता मी कमीत कमी मागच्या वर्षी दहा एकरासाठी वापरलेले आणि कांदे टिकवण क्षमता बी चांगली आहे, कांदे क्वालिटी चांगली आहे, मार्केटला एक नंबर जातात.
आम्हाला लाल कांद्याला चांगला रिपोर्ट वाटल्यामुळं आम्ही उन्हाळा पण पाच चक्राला घेतला.
आणि केमिकलना आपली जमीन शार्पट होत राहील, पोत सुधारतो ना.
होतोय तुम्हाला.
त्याच्यामध्ये बॅक्टेरियायुक्त खत असल्यामुळे जे एन पी के आपण टाकलेले फॉस्फरस ते सगळं उचलण्याचं काम या बॅक्टेरिया करते आपल्या.
हं, हं. हां.
रासायनिक खताच्या तुलनेत याचा रिझल्ट पण चांगला आहे आणि खर्च कमी.
हं.
एक एकरासाठी मी तीन वर्षापूर्वी वापरलं, त्यावेळेस माझं आवरेज पहिलं होतं शंभर ते सव्वाशे क्विंटल. तर त्यावेळेस त्यांचं वापरल्यानंतर मला दोनशे क्विंटल प्लस आवरेज मिळालं. तर आता मी कमीत कमी मागच्या वर्षी दहा एकरासाठी वापरलेले.